हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण भेंड्याची भाजी बनवणार आहे. तर भेंड्याची भाजी आपण बिना कांद्याची करायची, सुकी, ती मिळमिळीत होते ना, त्यामुळे कांदा वगैरे काही टाकायचं नाही. तर आज तुम्हाला मी भेंड्याची भाजी मी कशी करते ती तुम्हाला दाखवते. ही भेंडी मी सकाळी म्हणजे मला वाटतं साडेसात सातलाच मी व्यवस्थित धुवून अशी पसरवून ठेवलेली, नंतर कपड्यांनी व्यवस्थित पुसून परत अर्धा एक तास मी अशीच हवेखालती ठेवली. म्हणजे बघा, तुम्हाला बघत दिसत असेल तर पूर्ण सुकलेली आहे ती भेंडी. इथे मी मिरच्या घेतल्यात, उभ्या कापून घेतलेल्या आहेत. हे बघा, सहा सात मिरच्या घेतल्यात उभ्या, दोन दोन भाग बारीक करून घेतलेले आहेत. आणि आता इथे आपण कढई ठेवलेली आहे गॅसवरती. आता आपली गड कढई तापली तर आपण तेल ओतून घेऊया. थोडंसं आपण जास्त तेल ओतायचं, टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. तेल गरम झालं का आपण त्याच्यामध्ये लसूण टाकूया. लसूण पण मी ठेचून घेतलेलं आहे. कढई थोडंसं आपण हे क आलं कलर तांबूस का त्याच्यामध्ये चांगली व्यवस्थित लालसर कलरची होत आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण जिरं टाकायचं. लसूण पण मी पाच सहा लसूण ठेचून घेतलेलं आहे चांगलं. त्याच्यानंतर हिंग टाकूया आपण. त्याच्यानंतर कापलेल्या मिरच्या, थोडा वेळ कापलेल्या मिरच्या अशा तेलात हे करून ठेवायच्या. मिरच्याही तेलात व्यवस्थित परतून घ्यायच्या. त्याचा तिखटपणा आहे ना तो आपल्या भाजीत उतरायला पाहिजे. त्याच्यात जर तो कढीपत्ता असेल कढीपत्ता टाकला तरी चालेल, नाही टाकलं तरी चालेल. आता आपल्या मिरच्या तेलात व्यवस्थित हे झालेलं आहे. आता ही जी कापून ठेवलेली आहे भेंडी ती आपण टाकून घेऊया. ते टाकून झाली का गॅस मोठा करायचा आणि मोठा गॅसवरती त्याला अशी परतून घ्यायची, म्हणजे जो चिकटपणा आहे ना तो निघून जातो. त्याला व्यवस्थित आपण थोडासा मोठ्या गॅसवरती परतून घेऊया. भेंडी चांगली सुकली ना व्यवस्थित वरून, आणि परत कापल्यानंतरही त्याला अर्धा पाऊण तास असंच ठेवायचं. म्हणजे त्याचा चिकटपणा खूप प्रमाणात कमी होतो. आणि शक्यतो ताटात वगैरे काढण्यापेक्षा, म्हणजे प्लेटमध्ये काढण्यापेक्षा आपली जी चाळणी असते त्याच्यातच कापून ठेवायची. म्हणजे राहिलं असं पाणी कदाचित तर तो झिरपून जातो, हवाही चांगली बाजूने लागते चांगली. शक्यतो मोठ्या गॅसवरतीच तिला परतवून घ्या.
ही भेंडी शक्यतो तुम्ही आपण जे पलेता घेतो हे ह्याच्याने परतवण्यापेक्षा दोन्ही बाजूनी कपड्यांनी धरा किंवा आता ही माझी कढई ती गरम साईडनी होत नाही, ती दोन्ही हाताने धरून त्याला वरून खालून आपण अशीच परत म्हणजे आपणच स्वतः हलवायची तिला, ती वरून खालून झाली का व्यवस्थित होते. आता माझा मोबाईल हातात असल्यामुळे का त्यामुळे तुम्हाला दाखवू शकत नाही, पण तुम्हाला आयडिया आली असेल की दोन्ही साईडने आपण हे जे त्यांचे हात म्हणा कान म्हणा जे काही हे पकडायचे आणि दोन्ही बाजूने आपण त्याला व्यवस्थित हे करून घेऊया. मी शक्यतो तसेच घेते. पलेता फिरवलं तर कधी कधी तो काही थोडाफार चिकटपणा असतो ना तोही पलेत्याला लागतो किंवा काय होतं. असं आपण मोठ्या गॅसवरती असं फिरवत राहिलं ना दोन दोन तीन तीन मिनिटं तर छान होते भाजी. बिना कावीलचा आपण वापरून नुसता हात दोन्ही हाताने हे धरून असे धरून मी ते फिरवत होती हाताने. मस्त की नरम झालेली आहे, चिकट अजिबात नाही आहे ती बघा. त्याला अजून दोन ते तीन मिनटासाठी असंच ठेवायचं. आपली भाजी व्यवस्थित झालेली आहे. बघा, बिना कावीलताला ह्याला हात न लावता मी अशी हाताने हलवून हलवूनच घेतलेली आहे. तर थोडंसं त्याला आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. थोडीशी आपण नावाला आमचूर पावडर किंवा आमचूर पावडर नसेल तर आपण कोकम टाकलं तरी चालेल. थोडंसं नावाला टाकायचं आपण आमचूर पावडर. तर ह्यालाही मी व्यवस्थित हलवून घेते. ही आता आपली भाजी तयार आहे खाण्यासाठी. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता उद्या मी गावी जाणार, टाईम भेटलं तर जाताना तुम्हाला व्हिडिओ करून दाखवेन मी कशी गावाला आली ती. समजा मला रेसिपी करायला भेटलीच नाही दोन तीन दिवसात, तर आपले पुढे रेसिपी येतीलच. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. बिना कांद्याची आपली भाजी आहे, नुसतं मिरची आणि हे करून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. आणि thank you.